नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी न्यूजची संपादिका व न्यूज जर्नलिस्ट असोसिएशनची महाराष्ट्र प्रदेश संयोजक. लय भारी चॅनलचे तुषार खरात यांच्यावर पोलिसांनी ॲट्रॉसिटी, विनयभंग आणि खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे की त्यांनी, तुषार खरात यांनी जयकुमार गोरे यांच्याबद्दल बातमी लावलेली. तर जर त्यांनी त्यांच्याकडे खंडणी मागितली आहे जयकुमार गोरेंकडे किंवा कोणत्या महिलेवर बलात्कार केला आहे, विनयभंग केला आहे, तरच तुम्ही तसे गुन्हे दाखल करावे. खोटे गुन्हे महाराष्ट्र पोलीस दाखल करत आहेत पत्रकारांवर आणि पत्रकारांना बोलण्याची, लिहिण्याची बंदी करत आहे. पत्रकार हा संविधानाचा चौथा स्तंभ आहे आणि पत्रकारांचं काम आहे की समाजामध्ये घडलेल्या चुका, चुकीच्या गोष्टी, चुकीच्या घटना किंवा कोणाच्या काही तक्रारी असतील, जर पोलीस प्रशासन कायदेशीर कारवाई करत नसेल तर पत्रकार आपल्या मीडियाद्वारे तो आवाज उचलून समोर उभा करत असते. लोकांपर्यंत पोहोचवणे हे त्यांचं काम आहे. तुषार खरात यांनी जर चुकीचे वागले असेल तर त्यांना रीतसर गुन्हा दाखल करावा. माझी आणि आमच्या असोसिएशनची काही तक्रार नाही, पण त्यांनी जर खंडणी मागितलीच नसेल जयकुमार गोऱ्यांकडे, त्यांची काही बदनामी केलीच नसेल, त्या कोणत्या महिलेवर विनयभंगही केला नसेल तर गुन्हा दाखल करणं हे चुकीचं गोष्ट आहे महाराष्ट्र पोलिसांची. तुषार खरात एक पत्रकार आहे आणि पत्रकार असल्यामुळे आमची संघटना वर आम्ही सर्व तुषार खरात यांच्या पाठीशी आहोत. पत्रकारांवर अशा पद्धतीने गुन्हे दाखल करून पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. राजकारणी लोक कायद्याचा गैरवापर करून जर पत्रकारांना अशा पद्धतीने त्रास देत असतील तर हे चुकीचे आहे. सत्याची बाजू मांडणे हेच पत्रकारांचे काम असते आणि पत्रकारांनी ते करावे, करतच असतात. त्यातल्या त्यात कुठे काही चुकलं असेल तर जयकुमार गोरे यांची बदनामी झाली असेल तर त्यांनी तो रीतसर न्यायालयामध्ये दिवाणी दावा दाखल करावा, पण खोटे गुन्हे दाखल करून पत्रकारांना अडचणीत आणू नये. पत्रकार संविधानाचा चौथा स्तंभ आहे हे आपण दाखवून देऊया सर्व पत्रकारांनी मिळून. आणि तुषार खरात यांच्या पाठीशी आमची संघटना व आमचं न्यूज चॅनल व सातारा महाराष्ट्रातील सर्व पत्रकार पाठीशी आहेत. धन्यवाद.